कर्मचारी सपोर्ट या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मागे भत्ता कधी वाढणार महागाई भत्ता पन्नास टक्के कधी होणार चला जाणून घेऊयात बघा मित्रांनो लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के केला आहे केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर देशातील अनेक राज्य सरकारांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढवला आहे मात्र महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता अजून वाढलेला नाही यामुळे जानेवारी दोन हजार चोवीसपासून राज्य कर्मचाऱ्यांचा मागे कधी वाढणार हा मोठा सवाल उपस्थित केला जात आहे याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा येत्या पावसाळी अधिवेशनात काढला जाणार आहे मिळालेल्या माहितीनुसार सत्तावीस जूनपासून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार असून याच अधिवेशनात याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे एकंदरीत जून महिन्याच्या अखेरीस राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता पन्नास टक्के करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निघण्याची शक्यता आहे